Two digit number घेतलाय फॉर्टी सेवन आणि आता मला हा फॉर्टी सेवनचा टेबल लिहायचा आहे, पण मला तर फॉर्टी सेवनचा टेबल येत नाही. मग आता काय करायचं? पण मला फोरचा टेबल येतो आणि सेवनचा टेबल येतो. मग आपण काय करणार? अशा दोन लाईन्स ड्रॉ करणार आपण. तर आता इथे मी फोरचा टेबल लिहिणार आणि इकडे मी सेवनचा टेबल लिहिणार. ठीक आहे. सो सुरुवात करूया आपण. पहिले फोरचा टेबल लिहून घेऊया. सो फोर वन जा फोर, फोर टू जा एट, फोर थ्री जा ट्वेल्व, फोर फोर जा सिक्स्टीन, फोर फाय जा ट्वेंटी, फोर सिक्स जा twenty four, four seven जा ट्वेंटी एट, फोर एट जा thirty two, four nine जा थर्टी सिक्स, फोर टेन जा फॉर्टी. हा झाला आपला फोरचा टेबल. आता आपण लिहू सेवनचा table. So seven one जा सेवन, सेवन टू जा फोर्टीन, सेवन थ्री जा ट्वेंटी वन, सेवन फोर जा ट्वेंटी एट, सेवन फाईव्ह जा थर्टी फाय, सेवन सिक्स जा forty two, seven seven जा फॉर्टी नाईन, सेवन एट जा फिफ्टी सिक्स, सेवन नाईन जा सिक्स्टी थ्री आणि सेवन टेन जा सेवन्टी. हा लिहिला मी सेवनचा टेबल. आता काय लिहायचं? आता मला फॉर्टी सेवनचा टेबल पाहिजे, म्हणून आता मी इथे फोर लिहिला आणि सेवन लिहिलं. आता हा सेवनचा जो टेबल आहे, ह्याच्यामधले जे युनिट प्लेसचे डिजिट्स आहेत ते आपण ॲज it is इकडे लिहून काढायचे. आता सेवन युनिट प्लेसला आहे म्हणून सेवन मी आधीच इथे पहिले लिहिलेलं आहे. आता फोर आहे इथे युनिट प्लेसला, सो आपण इथे फोर लिहिणार. वन युनिट प्लेसला आहे, सो वन आपण इथे लिहिणार. एट, मग इथला फाईव्ह, मग इथला टू, मग इथला नाईन, मग इथला सिक्स, मग थ्री आणि इथला राहिलेला झिरो. सो सेवनच्या टेबलमधले जे युनिट प्लेसचे डिजिट्स आहेत ते आपण काय केले? इकडे ओढलेत आपण, इकडे असे लिहिले. आता काय करायचं? हा जो फोरचा टेबल आहे यामधले जे डिजिट्स आहेत, यामध्ये सगळे डिजिट्स यामध्ये सगळे डिजिट्स आहेत ते आपण सेवनच्या टेबलमधले जे टेन्स प्लेसचे डिजिट्स आहेत त्यासोबत ऍड करून इथे लिहायचे. तर बघा, फोर आणि इथे इथे काहीच नाहीये म्हणून फोर प्लस झिरो सपोज आपण इथे कन्सिडर केला, so four plus zero is four, so four आपण इथे लिहिलाय. आता इथे आहे एट आणि इकडे आहे one, so eight plus one आले आपले नाईन. त्यानंतर इथे आहे ट्वेल्व, ट्वेल्व प्लस हा टू आहे फोर्टीन, सो इथे लिहिला मी फोर्टीन. पुढे आहे सिक्स्टीन आणि हे दोन, सोळा आणि दोन आहेत आपले एटीन. त्यानंतर ट्वेंटी आणि three, twenty plus three twenty three. त्यानंतर ट्वेंटी फोर आणि फोर म्हणजे ट्वेंटी एट. त्यानंतर ट्वेंटी एट आणि हा फोर म्हणजे थर्टी टू. त्यानंतर थर्टी टू आणि फाईव्ह म्हणजे थर्टी सेवन. त्यानंतर थर्टी सिक्स आणि सिक्स म्हणजे फॉर्टी टू आणि त्यानंतर फॉर्टी आणि हा सेवन म्हणजे फॉर्टी सेवन. हा झाला आपला फॉर्टी सेवनचा टेबल तयार.